खेड शहरातील कित्येक वर्ष बंद अवस्थेत असलेलं स्वर्गवासी मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या प्रयत्नाने पुन्हा एकदा काही दिवसातच नाट्य कलावंतांसाठी व रसिक प्रेक्षकांसाठी खुलं होणार आहे. 2003 ते 2008 या कालावधीत या स्वर्गवासी मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्रात अनेक नाटके व सांस्कृतिक कार्यक्रम झाले. मात्र 2008 नंतर या सांस्कृतिक केंद्राचे दरवाजे काही कारणास्तव बंद झाले होते. नाट्यरसिकांसहित कलाकार व खेडवासीय हे नाट्यगृह चालू करण्यासाठी प्रयत्न देखील करत होते. वेळोवेळी खेड नगर प्रशासनाला त्यांनी निवेदनं देखील दिली होती. मात्र या साऱ्या कलाकारांची व खेडमधील रसिक प्रेक्षकांची होत असलेली निराशा लक्षात घेऊन स्वतः दापोली विधानसभेचे विद्यमान आमदार व गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी तात्काळ याबाबतचा प्रशासनाकडे पाठपुरावा करून व निधी मंजूर करून या नाट्यगृहाच्या पुनर्बांधणी व सुशोभीकरणाचं काम त्यांनी सुरू केलं. हे काम सुरू असताना त्यांनी वेळोवेळी स्वतः या कामाची पाहणी केली. आज पुन्हा एकदा गृहराज्यमंत्री योगेश कदम खेड दौऱ्यावरती असताना त्यांनी स्वर्गवासी मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राच्या पुनर्बांधणी व सुशोभीकरणाच्या कामाची तब्बल अर्धा तास पाहणी केली. यावेळी त्यांनी मुख्याधिकारी व संबंधित ठेकेदाराकडून कामाची माहिती घेऊन योग्य त्या सूचना देखील केल्या. लवकरच काही दिवसात हे स्वर्गवासी मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्र नव्या रूपात कलाकार व रसिकांसाठी खुले होईल आणि खेडच्या सांस्कृतिक जीवनात नवचैतन्य घेऊन येईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. त्यामुळे काही दिवसातच पुन्हा एकदा कित्येक वर्ष बंद असलेले स्वर्गवासी मीनाताई ठाकरे सांस्कृतिक केंद्राचे दरवाजे पुन्हा उघडणार असल्याने सध्या कलावंतांसहित रसिक प्रेक्षक व खेडवासियांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे.